आढळा धरणाचे जलपूजन संपन्न. माझ्या आमदारकीच्या काळात पाण्यावरून भांडणे नव्हती. आढळा धरण चालू वर्षी लवकरच पूर्ण भरल्यामुळे परिसरातील शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण पसरलं आहे. आज सकाळी आमदार किरण लहामटे यांच्या शुभहस्ते शासकीय जलपूजन संपन्न झाले. या प्रसंगी मोठ्या संख्येने परिसरातील शेतकरी उपस्थित होते. पाणीपूजन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माजी गटनेते जालिंदर बोडके हे होते. यावेळी देवठाण प्राथमिक शाळेच्या आवारात रंगमंचसाठी होणाऱ्या सभामंडपाचे आणि दोडक नदी येथील काळकाई माता मंदिराच्या सभामंडपाचे भूमिपूजन संपन्न झाले. या कार्यक्रमाला अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक परबतराव नाईकवाडी, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शरद चौधरी, राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर मनोज मोरे, बाजार समितीचे सभापती भानुदास तिकांडे, अगस्तीचे संचालक सुधीर शेळके, अकोले पंचायत समितीचे माजी सभापती सुहास कर्डिले, सीताबाई पथवे, केशव बोडके, DK Gorde, Ankush Kakad, Radhakrishna Jorwar, Eknath Shahane, Suresh Navale, Shantaram Udmale, Nitin Kathale, Ram Sahane, Ananda Kale, Sachin Bodke, Pravin Sahane, Prakash Shelke, Prathamesh Sahane, Akole तालुका शिवसेनेचे उपतालुका प्रमुख शिवाजी पाटोळे, अकोले पाटबंधारे उपविभागाचे उपविभागीय अभियंता योगेश जोरवेकर, देवठाणचे माजी उपसरपंच व ठाकर समाजाचे नेते खेमा पथवे, देवठाण विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन जालिंदर बोडके आदी मान्यवर, पालक, ग्रामस्थ, शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय गायकवाड यांनी केलं.
माझ्या एका कार्यकर्त्याला नुसता तो थोडंसं काहीतरी वाटलं की आता तो काय दूर जातो का काय, लगेच विरोधक भेटायला, फक्त तू आमच्याकडे ये, फक्त व्हॉट्सअपवर. त्याने सांगितलं राहिलं तर किरण लहामटे बरोबर. म्हणजे ही सगळी चांगली परिस्थिती. त्यामुळं कार्यकर्ते जे आहेत ते काही झालं तरी किरण लामटेचं नेतृत्व त्यांना मान्य, जनतेला किरण लामटे.
आमदार साहेबांनी दिले, जे जे कामं आम्ही सुचवले ते साहेबांनी आम्हाला सांगायची सुद्धा गरज नाही वाटत का आपण हे काम दिलं पाहिजे का ते काम दिलं पाहिजे. साहेबांना सर्व ज्ञात आहे, साहेबांना सगळं माहिती आहे. साहेबच म्हणतात का माझ्याकडून कामं करून घ्या, हे कामं करून घ्या, ते कामं करून घ्या. त्याच्यामुळे जे जे कामं आतापर्यंत साहेबांनी आम्ही सुचवले ते साहेबांनी आतापर्यंत एकही काम पाठीमागे ठेवलं नाही. लगेच सगळेचे सगळे कामं रस्त्याचे असोत, देवस्थानचे असोत, कोणते सगळे जे जे कामं आपण सुचवले ते ते कामं या ठिकाणी साहेबांनी मार्ग लावले.